आम्हाला या सांगा, आम्ही आंदोलन कसं करायचं ते आम्ही करू.
मॅडम, घ्या मॅडम, साईडला घ्या, चला. घ्या घ्या घ्या.
हात लावू नका.
घ्या, घ्या मॅडम.
पळत जाऊन मी जातो, गाडी खाली जाईल. तुम्ही मला उचलू सुद्धा नका बिलकुल हात.
घ्या घ्या.
नाही नाही, मला माझा पदर सुद्धा बाजूला गेलेला आवडणार नाही. मी एवढ्या खानदानी हे, तुम्ही पॅन्ट शर्ट वर आहेत, मी साडीवर आहे. माझा साडीचा पदर एवढा जरी गेला तर मी गाडीच्या खाली जाईल.
आपलं नाव तर सांगा ताई आम्हाला.
मी एक मराठा आहे.
अहो, नाव सांगा, नाव सांगा.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, कळालं?
अहो, तुम्ही पहिला
मला नाव सांगायची गरज नाहीये, फक्त मी एक मराठा आहे.
विनाकारण प्रशासनाला वेठीस धरण्याचं काम आपलं हे.
नाही.
मग ताई,
ऑन केलं का? ऑन करा. असं उभं राहणार.
आलं, येतोय आवाज. हा हा आवाज येतोय, येतोय.
रस्ता रोको सुरू आहे. रस्त्यावरती सध्या ठिय्या मांडत मराठा आरक्षणाची मागणी केली जाते. पोलिसांकडून आंदोलकांची समजूत काढण्याचा सध्या प्रयत्न केला जातो. जालन्यातल्या वडीगोद्री गावामध्ये मराठा आंदोलक आता आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. एकीकडे मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू आहे आणि जालन्यामध्ये वडीगोद्रीमध्ये मराठा आंदोलक आता आक्रमक झाले. सिद्धार्थ गोदाम आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. सिद्धार्थ, मराठा आंदोलक जे आहेत ते आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय, सध्याची काय परिस्थिती आहे?
निश्चितपणे मराठा आंदोलक आता आक्रमक झालेले आपण बघतोय. महिला रस्त्यावर बसलेले आहेत, काही महिलांना बाजूला केलेलं आहे. मात्र निश्चितपणे सकाळी मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना आवाहन केलं होतं की संध्याकाळपर्यंत तुम्ही निर्णय द्या, आरक्षण देणार की नाही देणार हे जाहीर करा. आजची संध्याकाळपर्यंतची डेडलाईन त्यांनी मुख्यमंत्र्यांना दिली होती पत्रकार परिषद देऊन. मात्र अद्याप सरकारच्या वतीने मनोज जरांगे पाटील असेल किंवा कुठल्याही पद्धतीचा संवाद केला नाही.
किंवा काही बोलणी झाली नाही. त्यामुळे आज काही संतप्त उपोषणकर्ते आणि महिला कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी रस्ता रोखण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण काही महिलांशी संवाद साधूया. ताई, तुमची तब्येत बरोबर नाहीये, तुम्ही 4 दिवस
दादा, मी उपोषण केले, मी 4 दिवस झालं उपोषण केले. मी फक्त अजून पण जेवण मी केलेलं नाही, फक्त मी सलाईन घेतले, पाणी घेते. असं बी त्यांच्या पुढे बसून मरायच लागलोय आम्ही, असं बी मरायला लागलो आणि तसं बी मरायला लागलोय. जगण्याला अर्थच राहिला नाही ना. ही सरकार मराठ्यांवर अन्यायच करत आले. या सरकारला दगडाचं काळीज आहे. आतापर्यंत हे सरकार माणूस म्हणून जर मराठ्यांकडे बघितलं असतं तर मराठ्यांना आमच्या हक्काचं आरक्षण दिलं असतं. आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागतोय, आम्ही भीक नाही मागत.
पोलीस फोर्स इथे आलेला आपण बघू शकतो, पोलिसांचा फोर्स आहे. मात्र कार्यकर्ते हाताळताना पोलीस थोडीशी काळजी घेत आहेत, कारण परिस्थिती थोडी स्फोटक असल्यामुळे समजूत काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रत्येक आंदोलनकर्त्याचा केला जातो आहे. आणि आपण बघतोय जवळपास अर्धा ते पाऊण तास झालेला या ठिकाणी रस्ता रोको करण्याचा प्रयत्न केला जातो. रस्त्यावर महिला बसले, पोलीस विनंती करतायत बाजूला जाण्याची, मात्र ते अजूनही बाजूला व्हायला तयार नाही. आपण काही महिलांना बोलूया. ताई, काय म्हणणं आहे तुमचं ताई?
मनोज भाऊंचं आमचं उपोषण थांबवायला त्यांनी पॉझिटिव्ह उत्तर दिलं पाहिजे, पॉझिटिव्ह आज न्याय मिळाला पाहिजे, असं आमचं म्हणजे आम्ही मागणी आहे आमची मनोज भाऊंची.
मनोज जरांगे पाटील यांना सरकारने संपर्क केला पाहिजे आणि काय ते मेसेज पाठवला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी इथं आहे. दोन महिला रस्त्यावर आहेत. सगळा या ठिकाणी जवळपास अर्धा तासापासून हा गोंधळ सुरू आहे. कार्यकर्ते सुद्धा वाढायला सुरुवात झालेली आहे.
तर तुम्ही त्याचा भरपाई करणार आहात का? आज मराठा समाजासाठी गेले 2.5 वर्ष झाले आणि ह्याच्या अगोदरचे 16-17 वर्ष झाले. आज आमचे जरांगे पाटील
रस्त्यावरती या ठिकाणी महिला आहेत, या ठिकाणी इकडे देखील बसलेले आहेत आणि पलीकडच्या साईडला देखील या ठिकाणी महिला आपल्याला पाहायला मिळतात.
आज जरांगे पाटलाची तब्येत एवढी बिघडलेली असताना जर प्रशासनाचं कोणीही तिथं दखल घ्यायला येत नाही तर आम्ही करायचं काय? आमच्या प्रशासनाला हा.